नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती सर्वांचं. तर मी आज तुम्हाला हादग्याच्या शेंगाची भाजी बनवून दाखवणार आहे. ह्या ज्या शेंगा दिसत आहेत तुम्हाला, ह्या हादग्याच्या शेंगा आहेत. म्हणजे हादग्याच्या फुलाची देखील भाजी केली जाते. आता फुलांचा बहार म्हणजे संपलेला आहे, आता ह्या शेंगा आहेत. तर ह्याची खूप छान अशी भाजी होते आणि पौष्टिक देखील असते. आणि ही क वर्षातून एकदाच त्याला फुलेही लागतात त्या झाडांना आणि शेंगाही एकदाच भेटतात. तर मी आज तुम्हाला आगळी वेगळी अशी ह्याची रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर मी आता हे कट करून घेणार आहे. तर ह्या शेंगांना तुमच्याकडे काय बोलतात हे कमेंट करून मला नक्की सांगा, का तर मला तरी नाव असं माहिती आहे की याचा हादग्याच्या शेंगाच बोलतात आणि या हादग्याच्या शेंगा आहेत. मी आता ह्या शेंगा कट करून घेणार आहे. हे पहा, ह्या ज्या हादग्याच्या शेंगा आहेत त्या स्वच्छ धुवून मी कट करून घेतलेल्या आहेत या. तर मी आता रेसिपीसाठी साहित्य दाखवत आहे तुम्हाला. हा घरगुती मसाला आहे दीड चमच, शेंगदाण्याचं कूट आहे, चवीनुसार मीठ आहे, एक टीस्पून जिरे आहेत, एक अर्धा टीस्पून हळद आहे, ही अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे, तेल आहे, दीड चमच तेल आहे हे, आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या देखील मी ठेचून घेतलेल्या आहेत. चला तर आता आपण कृती करू. एका ताईंनी मला खूप छान अशी कमेंट केलेली की ताई तुम्ही वाटीमध्ये सर्व दाखवत जावा, तर मी आता हे वाटीमध्ये सर्व दाखवत आहे. चला तर मी आता कढई गरम करायला ठेवते गॅस पेटवून. कढई गरम होईपर्यंत आपण गॅस थोडा फास्ट ठेवणार आहे. कढई आता आपली चांगली गरम झालेली आहे. मी आता गॅस मीडियमवरती ठेवणार आहे. आता मी याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. हे साधारण दीड चमचा तेल आहे. याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहोत, ठेचलेला लसूण, हळद टाकून घेणार आहोत, अर्धा टीस्पून होती ती, अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट टाकून घेणार आहोत. व्यवस्थित तेलामध्ये तेल सुटेपर्यंत हे परतून घेणार आहोत. तर हे पहा, आपण आता ह्याला तेल सुटेपर्यंत परतलेलं, पण ह्याच्यामध्ये हा घरगुती मसाला टाकून घेणार आहोत, तो देखील आपण व्यवस्थित परतून घेणार आहे. आता मी ह्याच्या आपल्या हादग्याच्या शेंगा आहेत त्या मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे.
आता मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. हे देखील मी व्यवस्थित परतून घेणार आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत. पहा, मी आता झाकण ठेवलेलं आहे. मी झाकणावरती थोडंसं पाणी टाकणार आहे. गरज पडली तर आपण हे गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तोपर्यंत हे तेलामध्येच शिजू देणार आहोत. लगेच पाणी नाही टाकायचं कोणत्याही भाजीमध्ये, मग ते बेचव होते भाजी. तर हे पहा, मी अजून पाणी नाही टाकलेलं आहे, पाणी गरम झालेलं आहे. मी आता झाकण उघडून पाहणार आहे. भाजी देखील आपली शिजत आलेली आहे, अजून शिजली नाही पूर्ण. आणि आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं जे कूट आहे ते टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये. हे पहा, हे देखील मी आता व्यवस्थित परतून घेणार आहे. सुकी भाजी बनवणार आहोत आपण टिफिनसाठी. आता मी हे जे गरम पाणी केलेलं होतं ना प्लेटवरती, तेच मी ह्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेणार आहे. हे पहा, थोडंसं म्हणजे ते थोडंसंच होतं अगदी, हे पाववाटी असेल ते पाणी. गरम पाणीच टाकायचं शक्यतो, थंड पाणी टाकायचं नाही भाजीमध्ये. तर आता परत आपण हे पाच मिनिटासाठी, पाच ते सात मिनिटासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवून शिजू देणार आहोत भाजी. आता आपण पाच ते सात मिनिटानंतर उघडून पाहणार आहोत. तर हे पहा, मी आता झाकण उघडणार आहे. आपण जे पहिल्यांदा जेवढं पाणी टाकलेलं तेवढंच टाकलेलं आहे. भाजी शिजली की आता आपण चेक करणार आहोत. तर हे पहा, व्यवस्थित अशी शिजलेली आहे भाजी. तर खूप छान लागते ही भाजी. कशी झाली आहे नक्की कमेंट करून सांगा. मी सुकी भाजी बनवलेली आहे, तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून खा. मला देखील ही भाजी कशी बनवतात ते माहिती नव्हतं, पण मी गावी गेल्यानंतर माझ्या आजीनं सांगितले बनवलेली भाजी की अशी अशी भाजी बनवते, पण खूप छान मला आवडली म्हणून मी रेसिपी टाकली. म्हणजे आपल्या कोणाच्याच यूट्यूब चॅनलवरती देखील ही भाजी म्हणजे टाकलेली नाही. हे म्हणजे ह्या दिवसामध्येच भेटणारी भाजी आहे. जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंतच त्याच्या शेंगा भेटतात, नंतर भेटत नाहीत. आणि वर्षातून एकदाच याला फुलं देखील लागतात आणि शेंगा देखील लागतात. तर माझे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.